नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून कालच म्हणजेच चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या नवीन जी आरच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार, याचबरोबर हेक्टरी किती रुपये येणार, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार, याचबरोबर कधीपासून येणार, याचबरोबर त्या कोणत्या खात्यामध्ये येणार आहे, यासाठी शेतकऱ्यांना कोणती कामं करायची आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आणि माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की जे काही आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार, आता त्यासाठी एक महत्त्वाचं एक बँक खातं उघडण्यात आलेलं आहे आणि त्या बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. जवळपास कापसासाठी जवळपास एक हजार पाचशे कोटी रुपये आणि सोयाबीनसाठी जवळपास दोन हजार सहाशे कोटी रुपये, जवळपास चार हजार दोनशे कोटी रुपये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येईल अशी एक शक्यता आहे, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर सर्व कामे केली जात आहे आता, कारण की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एक जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अकाउंट ओपन करण्यात आलेला आहे आणि जवळपास दोन दिवसामध्ये त्याच्या त्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होतील चार हजार दोनशे कोटी रुपये आणि ते पैसे शेतकऱ्यांच्या डी बी टी म्हणजेच आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची आता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी नावं आलेली आहेत त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुमचं जे काही संमतीपत्र आहे, जे काही नाहरकत प्रमाणपत्र आहे ते तुमच्या तालुक तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जमा करून द्या, कारण की लवकरात लवकर म्हणजेच वीस ऑगस्टपासून या पैशाचं वितरण होणार आहे. हेक्टरी पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त एका पिकासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वितरित होणार आहे जवळपास. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कमीत कमी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दहा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान येणार आहे. एका पिकासाठी हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच दहा हजार रुपये आणि जवळपास दोन पिकं असतील दोन दोन हेक्टर तर असे वीस हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत असं शासनाच्या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी आता जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही पावलं उचलली जात आहेत ते कापूस आणि सोयाबीनचं अनुदान लवकर या यावं यासाठी एक महत्त्वाचे पाऊल शासनाच्या माध्यमातून पार पडण्यात काम पार पाडण्यात आलेलं आहे. ते म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं अकाउंट ओपन करण्यात आलेलं आहे आणि त्या बँक अकाउंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये हे पैशाचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची जर यादी आली नसेल तर तुमच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करा. तुमच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून ती संपूर्ण जे काही नावं आहेत ते नावं यादी तुम्हाला संपूर्ण दिसेल.
तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करूनही तुमची जर त्या यादीमध्ये जर नाव आलं नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचं जे काही तक्रार आहे तुम्हाला तक्रार द्यायची आहे, कारण की तक्रार केल्याशिवाय तुमचं निराकरण होणार नाही. तुम्ही जर खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी केलेली असेल, परंतु तुम्हाला जर तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंदसुद्धा असेल, कापूस आणि सोयाबीनची नोंद झालेली असेल, परंतु तुमचं कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानामध्ये नाव आलेलं नसेल तर लवकरात लवकर तालुका तुमचे कृषी अधिकारी यांच्याशी तुमची सातबारा होल्डिंग, तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक घेऊन जायचं आहे. ते त्यांना तुमची तक्रार द्यायची आहे, कारण की ई पीक पाहणी करूनही माझं नाव आलं नाही असं सांगायचं आहे. लवकरात लवकर त्यांच्या माध्यमातून तुमच्या समस्येचं निराकरण करून देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही ते शेतकरी या योजनेतून अपात्र होतील की काय अशी एक शक्यता वर्तवण्यात येत येत होती, परंतु याच्यावरती कृषी विभागाचे कृषी विभागाच्या माध्यमातून कोणतंही ठोस पाऊल घेण्यात आलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, शासनाच्या आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जी आरनुसार ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसचे ई पीक पाहणी केलेली नाही ते शेतकरी अपात्र होतील अशी माहिती देण्यात आलेली होती. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे ते शेतकरी पात्र होतील अशी एक माहिती देण्यात आलेली आहे. त्या त्यानुसार ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापूस या काप सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.